गांधी चमन इथं महापालिकेनं व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, भाजी विक्रेत्यांचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांना निवेदन. गांधी चमन इथं अतिक्रमण हटवल्यानं भाजी विक्रेते व्यवसाय करणारे आक्रमक. जालना शहरातील गांधी चमन इथं महानगरपालिकेनं अतिक्रमण हटवल्यानं भाजी विक्रेते व्यवसाय करणारे आक्रमक झाले. आज दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता महानगरपालिकेनं निवेदन दिलंय. व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी असं निवेदन महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांना दिलंय. या निवेदनावर आकाश गणेश वानखडे, संगीता गणेश, दीपक मालोदे, शकुंतला मालोदे, लीलावती अंकुश इंगळे, ममता रवींद्र ताटीकोंडा, रवींद्र शंकर ताटीकोंडा, सुलोचना मुकुंद जमदाडे, रामेश्वर तोंडुळे, शाहरुख खान, उद्धव ठाकरे, परमेश्वर तोंडुळे, अजय लाड, कैलास किसनराव नाईकवाडे आदींच्या स्वाक्षरी आहेत.
तुम्ही आज काय निवेदन दिले?
आज आम्ही निवेदन दिलंय की चमनवर अतिक्रमण झालेले आहे सर, तर त्याच्यावरती आम्हाला थोडीशी जागा द्या, का की आम्ही गोरगरीब आहे, इथं काम करणारे आहे. त्यासाठी कसं आहे, आम्हाला तिथं स्थायिक जागा नको आम्हाला, पण सकाळी येऊन संध्याकाळी जाणार आहे आम्ही. त्यासाठी आम्हाला आमचे हा त्याच्यावर आहे.
आमचे सगळे पोट त्याच्यावर.
एक आम्हाला निवेदन आहे सगळ्यांकडून की माझे भाऊ बहिणी जितके आहे त्यांच्याकडून सगळ्यांकडून निवेदन आहे की आम्हाला आमची जागा पाहिजे.
काय नाव आपलं?
ममता रवींद्र ताटे.
आमची गाडी उठून दिली आम्हाला नगर परिषदवाले म्हणते तुम्हाला महानगरपालिका लागत होती, आम्हाला तिथून काढून दिलं. आम्हाला एक एक गाडीची जागा द्या, आम्ही किरायाच्या घरात राहतो, मला बीपी शुगर आहे, मालक नाहीये, आमचे पोट सगळे त्याच्यावर आहे. आम्ही सकाळी नेतो संध्याकाळी खातो घरी, तेव्हा आम्हाला पोटाला पोटभर भेटतंय. आमच्यावर सगळे अन्याय करायला लागले काढून देऊन.
काय नाव आपलं?
संगीता गणेश वानखेडे.
नगर परिषदला आलेलो आहे सध्या सगळे मिळून एकट्ठे, तर त्याच्यासाठी यांनी अतिक्रमण हटवलं चमनचं, त्याच्याने फक्त आम्हाला एक एक गाडीची जागा द्या. आमचा कचरा वगैरे काही नाही चमनला, लागला तर स्वतः येऊन पाहणी करू शकता. फक्त याला त्याचे किरायचे घर आहे, स्वतः आम्ही खुद किरायने घरात राहतो. आम्हाला किराय घर कुठून भरायचे, कामाला कुठं जायचं, संध्याकाळी जेवायला कोण देणार आम्हाला, तुम्ही आणून देणार का? नसन बसू द्यायचं तर आम्हाला एक सगळ्या माणसाला घरातल्या एक एकाला नगर परिषद मध्ये ड्युटीला लावा, आम्ही काही पण करायला तयार आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे.
झाडू कोण मारू?
माझं नाव आकाश गणेश वानखेडे.